आणि मसाला वाटण घातलेले ते छान मिक्स झाले आता कोळंबीमध्ये. मॅरिनेशन तर खूप चांगलं झालं आहे, कारण बराच टाईम झाला आहे ना ठेवले. बाकीची मी सगळी तयारी करेपर्यंत. इकडे बघा आता आपली बिर्याणी रेडी झाली. मगाशी मी कोथिंबीर वगैरे घातली, ते बघा जरा वेगळ्या पद्धतीने त्याची रेसिपी कधीतरी.
थांब मी एक पलटी मारतो.
हां, नमस्कार मंडळी, स्वागत आहे pranju pradnu आणि मम्मी या चॅनलवरती. तर आजचा दिवस आहे थर्टी फर्स्ट, कारण आज रविवार पण आहे, तर आमच्या घरी आज काहीतरी स्पेशल बनत आहे, ते आज तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. दुपारची वेळ, दुपारच्या जेवणाचं बेत होतं आहे आता. संध्याकाळी तर आमचा सोसायटीमध्ये कार्यक्रम होणारच आहे, पण हा दुपारचा बेत आहे. तर हे सकाळी गेले होते मच्छी मार्केटमध्ये, तर मच्छी आणले. तर तुम्हाला दाखवते काय काय आणले ते. इकडे हे माकुल आणलेलं आहे, तर आई इथे साफ करायला बसल्यात. हे आपण फ्राय करणार आहोत थोडे. आई इकडे साफ करतायत. हां, तर हे माकुल असे साफ करतायत. अजून दुसरी मच्छी काय आणली ते तुम्हाला दाखवते. कोळंबी आहे हे बघा, मस्त मोठी मोठी कोळंबी आहे छान. बरेच दिवस झाले कोळंबी भात खावासा वाटत होता ना आई आल्यापासून, बरेच दिवस कोळंबी भात बनवला नव्हता, मग म्हटलं आज आपण कोळंबी भातच करूया. मुलांना पण सगळ्यांना आवडतो. हे कोळंबी भातासाठी इकडे मी सगळी तयारी केली. भात इथे बासमती तांदूळ घेतले, त्याच्यानंतर खोबरं घेतले ओलं, एक टोमॅटो, कांदा वगैरे, आलं लसणाची पेस्ट थोडी तयारी करून ठेवले. वाटण काढायचं आहे. आणि इकडे अजून एक मच्छी आहे, ती म्हणजे बोंबील आहेत. हे बोंबील आहेत इकडे चिरून आणलेत मध्ये, हे बघा साफ करून त्यांनी. हा एक आहे वाटतं चिक साफ करायचं, एक राहिला आहे. तर हे असे आपण फ्राय करणार आहोत. भाताची रेसिपी मी तुम्हाला अगोदर पण शेअर केलेली आपल्या मेन चॅनलवरती s for satish, पण ह्या चॅनलवरती पण आता नवीन सबस्क्रायबर असतील तर त्यांना पण बघायला आवडेल, म्हणून मी आज पुन्हा रेसिपी शेअर करणार आहे तुम्हाला. तर इकडे साहित्य मी घेतले, पहिले मी वाटण काढून घेते. तर हे ओलं खोबरा घेतलं एक वाटी, त्या आईने तुकडे करून दिलेत मला. त्याच्यानंतर एक टोमॅटो आणि कांदे, हे असं करून हे सगळं वाटण मी करून घेणार आहे. इकडे वाटण रेडी झालं आहे आपलं. आता आपण हे तांदूळ आहेत ना बासमती, ते स्वच्छ धुवून घेणार पहिले. तांदूळ स्वच्छ धुवून झाले ना की त्याला आपण ही आलं लसणाची पेस्ट तयार केलेली. ह्याच्यामध्ये मी आलं लसूण कोथिंबीर आणि मिरची घातली, त्याची पेस्ट बनवले, ते आपण ह्याला लावून लावून घ्यायचे आहे. आपण कोळंबी भात करतो ना, तर हे पेस्ट लावून ठेवली ना की चव छान येते भाताला. आणि हे आपण दहा दहा पंधरा मिनटं असं लावून ठेवून द्यायचं आहे. नंतर मग आपण हे तांदूळ भाजून पण घेणार आहोत. हे आता आपण असं टाकून पंधरा मिनटं ठेवून देऊया, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. इकडे हे बोंबील आणलेत ना, त्याला आपण आता स्वच्छ धुवून आलं लसणाची पेस्ट मसाला वगैरे लावून ठेवून देऊया. इकडे कोळंबी आई साफ करायला बसल्यात, आई मदत करतायत मला.
हम्म.
तर ह्या कोळंबी साफ करून देत आहेत.
साफ करून देत आहे.
मोठी आहे ना साईज आहे कोळंबीची,
साईज म्हणून मोठी आहे साईज.
बऱ्यापैकी जाडी जाडी कोळंबी आहे.
सो या बाजूला बघताय ना, आता मॅरिनेशन होत आहे. मच्छी मस्त आणले फ्रेश ताजी आमच्या उरण नाक्यावरून. तर बोंबील आमच्या ओळखीचीच आहे एक ताईच, तिच्याकडनं आणले. आणि आज जरा बोंबील महाग होते
आज खायचा वार आहे ना, खायचा वार असला की लोक जास्त घेतात.
आणि भरपूर गर्दी होती आज थर्टी फर्स्ट निमित्त. तर इकडे काय काय घेतले बघा मसाले आपले, आला लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतली आणि हे घरगुती मसाले रटाटे बंधू आणि आगळ घेऊया चांगला चपचपीत टाक मस्तपैकी.
आगळ
आगळमुळे तर चव येणार खरी. कोकणात ना काय आणले आगळ,
आगळ पुढे काय बोलणार, आगळात काय विचारशील?
आगळात आहे कोकम रस. आणि इकडे
मागणी.
माकलीचा एकदम शेप मस्तपैकी बनवत आहेत माकुल मालवणी
हो.
हम्म.
फ्रायवाला, कारण ते मालवणला बघितली रेसिपी म्हणून माकुल मालवणी केली आम्ही ती.
सगळी माणसं जेवायला लागली हा.
मीठ घालते मसाला.
असे ओले ओलेच बोंबील चांगले लागतात आम्हाला, म्हणजे असं एकदम पाणी काढलेलं असतात ते नाही आवडत.
हो नाही, आपणाला असे थोडं खाताना पण असं ओलसर मस्त वाटतं, वरती कुरकुरीत ना आतमधून नरम असे.
हा चांगल्या वाटतात ते, नरम चांगले.
हां, आगळ पण मस्त लागलंय.
चला आता हे पंधरा वीस मिनिटात रेडी होतील.
आता आपण कोळंबी भाताची तयारी करून घेऊया.
कोळंबी भात आपला फेमस आहे.
हो.
आज आम्ही करणार आहोत संध्याकाळसाठी पोपटी. तर पोपटीचा व्हिडिओ नंतर करू. तर शेंगा आणल्यात बघा, मस्त गावठी शेंगा आणल्यात बाजारातनं, सध्या आलात बाजारात. आणि भांबरुडीचा पाला आमच्या इथे जवळपास भेटतो, तर तो आणलाय. तर हे बाकीची सगळी तयारी पोपटीसाठीच आहे, नंतर करूया. आज थर्टी फर्स्ट निमित्त आम्ही घरीच करतोय सगळं सेलिब्रेशन.
हम्म.
आज रविवार पण आहे, भरपूर जणांचे प्लान असणार इकडे तिकडे.
इकडे कोळंबी पण मस्त स्वच्छ धुवून घेतले मी. तिला पण आपण मसाले लावून ठेवून द्यायचं मॅरिनेशन करून. हळदी पावडर, मसाले घरगुती जे असतात ते आपले लावून ठेवून द्यायचं. थोडे धना पावडर, आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट पाहिजेलच मच्छीमध्ये, त्याने चव खूप छान येते. आंबटपणासाठी तुम्ही लिंबू किंवा आगळ वापरू शकता. मी थोडंसं आगळ घालते आणि चवीनुसार मीठ घालायचं. कोळंबी भाताची पूर्ण तयारी झाली. आता इकडे कांदे चिरून घेतलेत मी, छोटे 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 तीन कांदे होते ते घेतले. इकडे खडे मसाले घेतले, इकडे वाटण तयार आहे. आता आपण इकडे कढई गरम करायला ठेवले, फोडणीची तयारी सुरुवात करूयात आपण. इकडे आपले तांदूळ पंधरा मिनिटे होऊन गेले. आपण बाकीची तयारी करेपर्यंत चांगले भिजलेत ते. आता आपण हे कढईमध्ये तेल घालून थोडं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालून खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
इकडे आपण आता तांदूळ हे छान भाजून घ्यायचे, पाच दहा मिनटं तरी छान थोडा कडक होईपर्यंत भाजायचे. त्याने फ्लेवर खूप छान येतो, कारण त्याला आपण आलं लसणाची पेस्ट वगैरे लावली आहे ना तांदळाला, खूप छान फ्लेवर येतो. बऱ्याच जणांनी करून पण बघितलं असणार, पण आज निमित्त हां आणि आज निमित्त आहे म्हणून आज खूप दिवस खायची पण इच्छा झाली, म्हटलं आज बनवूया.
माझ्या बड्डेला पण.
त्या निमित्ताने मी तुम्हाला रेसिपी शेअर करते. थोडे भाजलेत, अजून थोडे भाजावेत, तोपर्यंत आपण ते भाजतीलच स्लो गॅसवरती थोडे थोडे. इकडे तयारी करूया फोडणीची. इकडे गरम पाणी करायला पण ठेवले, आपल्याला गरम पाणी वापरायचं ह्याच्यामध्ये. तर कढईमध्ये तेल घातले, तर ह्याच्यामध्ये आपण हे खडे मसाले घेतले ते घालूया सगळे. कांदा चिरला होता इकडे, हा कांदा छान मऊ झालाय. मसाले घालूया सगळे. इकडे तांदूळ आपले भाजले, जास्त नाही, फक्त पाच ते दहा मिनिटच भाजायचे त्याला, जास्त वेळ भाजत नाही घ्यायचे, नाही तर खूप कुरकुरीत होते. दहा मिनिटाच्या वरती जास्त भाजायचे नाही ते आपले. इकडे आता मी कोळंबी घातले, आपण मसाला पण ॲड करणार आहोत त्याच्यातच. वाटण तयार केलेलं ना आपण कांदा खोबऱ्याचं, ते घालायचं. पूर्ण शिजवत नाही ठेवायचं, पाच पाच मिनटं शिजवायचे, नंतर मग तांदूळ पण ॲड करायचं त्याच्यात. झाकण मारून ठेवून देते. त्या साईडला बोंबील पण आपण फ्राय करून घेणार आहोत पटापट, तर मुलांना पण भूक लागले. इकडे मी तांदळाचा पीठ आणि रवा घेतला आहे, थोडंसं मीठ घातलं आहे आणि इकडे मसाले लावलेत आपण बोंबलांना. मॅरिनेशन तर खूप चांगलं झालं आहे, कारण बराच टाईम झाला आहे ना ठेवले, बाकीची मी सगळी तयारी करेपर्यंत अर्धा तास जास्त होऊन गेला. यांना मी मॅरिनेशन करून ठेवलं होतं. छानपैकी त्यांचं आतमध्ये मसाला छान मुरला आहे, आता आपण ते फ्राय करूया.
या बाजूला बघता ना बोंबील मस्त कुरकुरीत फ्राय होतात. याची कमाल म्हणजे थोडेसे वरून कडक कसे होतात, तांदळाचं पीठ असतं ना म्हणून. आणि रवा पण बारीक आहे आणि बारीक रवाच घ्यायचा, त्याने मस्त एकदम चांगले लागतात. आणि तांदळाच्या पिठाला एक तो वेगळाच एक त्याचा फ्लेवर असतो वरती, तर तो पाहिजेच. त्यामुळे मच्छी फ्राय करताना तांदळाचं पीठ वापरायचं.
इकडे कोळंबी भात रेडी होण्यासाठी ही ग्रेव्ही करते.
कोळंबी भात रेडी होतोय. हां,
साईज कोळंबीची पण मस्त आहे ना कोळंबीची राईस साईज
बऱ्यापैकी हो. कोळंबी अशी मोठी दिसते पण शिजल्यावरती थोडी कमी चिमते, पण पण आता आता ही आपली साईज एवढीच राहणार आहे, त्याच्यामुळे जास्त चिमणार नाही ते, एवढीच साईज.
शिजल्यावर कमी होते, चांगली शिजवायची म्हणजे ग्रेव्हीला पण चांगला फ्लेवर येतो. हा, पूर्ण त्याचा फ्लेवर ग्रेव्हीमध्ये उतरणार, तर तो पूर्ण भाताला लागणार नंतर.
हां, फक्त दोन बोंबील मी फ्राय म्हणजे तीन केले होते, ते दोन प्रज्ञूला भूक लागलं, प्रांजू प्रज्ञूला, तर त्यांना हे खायला देते मी. कसे झालेत फ्राय? बरोबर झाले?
हा पदू पदू तू सांग.
टेस्ट कशी आहे?
यम्मी.
त्यांना भूक लागली तर म्हटलं खावा गरम गरम.
चटणी सोबत मस्त लागतंय.
छान कोळंबी आणि मसाला वाटण घातलेले ते छान मिक्स झाले आता कोळंबीमध्ये, म्हणून पाच मिनिटं शिजवून घ्यायचे, म्हणजे छान कोळंबीला मिक्स मसाले लागतात. आता आपण हे राईस आहे ना तो आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. पूर्ण मिक्स करायचं असं ग्रेव्हीमध्ये, छान मिक्स झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये इकडे गरम पाणी केलंय टोपामध्ये, ते घालणार आहोत. थंड पाणी नाही घालायचं आपल्याला, ह्याच्यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे, त्याच्यामुळे टेस्ट तशीच राहते. थंड घातलं की टेस्ट थोडी वेगळी येते, त्याच्यामुळे गरमच घालायचं. आता सगळ्यात शेवटी आपण मीठ घालायचं, मग आपलं झालं. मग झाकण मारून ठेवून द्यायचं आहे. अंदाजाने मीठ घालूया. कोळंबीला पण आपण मीठ लावलं होतं मॅरिनेशन टायमाला. आता आपण हे झाकण मारून ठेवून देऊया. पाच दहा मिनिटांनी परत परत चेक करूया, पाच मिनिटांनी पुन्हा चेक करूया खाली लागतंय का वगैरे. इकडे बघा आता आपली बिर्याणी रेडी झाली. मगाशी मी कोथिंबीर वगैरे घातली त्याच्यावरती, शिजले पूर्ण. कोळंबी भात, सॉरी बिर्याणी बोलले मी, कोळंबी भात रेडी झाला आहे. बघा भात पण पूर्ण शिजलाय छान. थोड्या वेळाने खाऊ. इकडे बोंबील पण फ्राय झालेत. आणि इकडे आम्ही थोडेसे म्हाकूळ ठेवला होता ना तो फ्राय करतोय. हे बघा जरा वेगळ्या पद्धतीने त्याची रेसिपी कधीतरी हां कधीतरी आम्ही शेअर करू तुम्हाला रेसिपी एक दिवस.
मी एक पलटी मारतो.
हे बघा हे फ्राय झालं.
मस्त लागतं कोथिंबीर.
हां हे खूप छान लागतात.
चला मंडळी, आता आम्ही सगळेजण जेवायला बसतोय. इकडे आमचा कोळंबी भात पण मस्त झालाय रेडी. आता आम्ही सगळेजण जेवायला बसतोय. हे बघा, गरम गरम आहे एकदम, एक नंबर झालाय, व्यवस्थित शिजलाय. जेवायला आता सगळेजण. आईने टेस्ट केला कोळंबी भात कसा झालाय?
एक नंबर झालाय.
एक नंबर.
हम्म.
प्रज्ञूने
मस्त झालाय.
छान झालं भात. भात पण मस्त झालाय.
छान झालाय ना?
भाकरी पण मस्त झाले, क्रंची एकदम.
कोलंबी पण चांगले शिजले.
मस्त आहे ना? हां, कोळंबी पण चांगली शिजले ना. चला आता आम्ही सगळेजण जेवण घेतोय. इकडे प्रांजू दीदी पण बसले. यम्मी यम्मी ना.
सो मंडळी, आता हा व्हिडिओ रेसिपीचा तुम्ही बघितलात, छानपैकी दुपारचं जेवण झालेलं आहे. थर्टी फर्स्टचा दिवस आहे आज आणि त्यानिमित्ताने प्रत्येकाचे काही ना काहीतरी प्लॅन असतातच कुठे ना कुठेतरी. काही जण पर्यटन स्थळी फिरायला जातात, काही जण एन्जॉयमेंटसाठी फार्म हाऊस रिसॉर्टमध्ये जातात. तर आम्ही थर्टी फर्स्ट निमित्त घरीच असतो आणि घरच्या घरी सेलिब्रेशन करतो साध्या पद्धतीने. गावी असेल तर गावी करतो, पनवेल असेल तर पनवेलला करतो.
बरोबर.
पण हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करायचा हाच एक उद्देश की आम्ही या दिवशी काय केलं.
हो,
रेसिपी हा एक भाग झाला की आपण चॅनलवरती वेगवेगळ्या रेसिपी दाखवत असतो, त्यानिमित्ताने ही रेसिपी तुम्हाला शेअर केली.
शेअर केले. हो,
आणि इवन आपल्या रेसिपी बऱ्याच जणांना बघायला आवडतात. सो सिम्पल असतात, त्याच्यामुळे तुमच्या विनंती खातर किंवा तुमच्या प्रेमापोटी आम्ही सगळे व्हिडिओज बनवतो.
सिंपल. हो,
इवन आमच्या घरी जे काय असतं ते बनवतो. खास आपलं काही चॅनल रेसिपीसाठी हे नाही की नवीन नवीन खूप साऱ्या रेसिपी आपण इन्व्हेन्शन करून किंवा बनवून आपण तुम्हाला दाखवतो. आपलं चॅनल असं आहे की सिम्पल काही गोष्टी असतात ते मी तुम्हाला दाखवत असतो जे बनतं ते. तर मंडळी, आता हा व्हिडिओ संपवायची वेळ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. तुम्ही पण तुमच्या घरी अशी ही रेसिपी ट्राय करू शकता. तुम्ही जर कधी केली नसेल, अगोदर बनवली नसेल तर. आणि तुमच्या प्रतिक्रिया मला जरूर कळवा, कारण की हा कसा बनतोय. कारण आमच्या घरी हे नेहमी सर्रास कधी असा कुठला फंक्शन असेल तेव्हा बनतेच बनते.
आणि चॅनलला नक्की सपोर्ट करत राहा.
सबस्क्राईब करा. सो वर्षा इकडे नवीन नवीन पण अशा रेसिपी काही दाखवेल, काही पारंपरिक दाखवेल जे आम्ही करतो नेहमी.
हां, आणि सपोर्ट पण असू द्या तुमचा. दाखवेन नक्कीच, नक्की नक्की.
बाकी काही नवीन पण असेल ट्राय करायचा नक्की प्रयत्न करू. तुम्ही पण कमेंट करून सांगू शकता कुठल्या रेसिपी बघायला आवडतील, नक्कीच त्या पण दाखवायचा प्रयत्न करू. आणि सगळेजण आता थोडा रेस्ट करणार, संध्याकाळी बाकी पुढचं असणार आहे. तुम्हाला happy new year
Happy new year आमच्याकडून सगळ्यांनाच, परिवाराला तुमच्या.
संपूर्ण परिवाराला. Okay, bye bye, tata, see you, take care, bye, see you.
okay.